सभापती महोदय एकोणीसशे ब्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय सुधाकर नाईक साहेबांनी मृदू व जलसंधारण या विभागाची स्थापना केली व नंतर आपल्या सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार सतरा साली त्याला एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण झालं आणि सोळा हजार चारशे नव्याण्णव पदं भरण्याची त्यावेळेसची तरतूद होती पण त्याच्यामध्ये नंतर कपात करून फक्त आठ हजार पदंच भरायची ठरलेली आहेत हा पहिला प्रश्न आहे ते असं का झालं व तसंच स्थापत्य अभियंता सहाय्यक वर्गातील पद रिक्त आहेत आणि त्यासाठी म्हणून बाह्य यंत्रणेमार्फत न राबवता सरळ सेवा योजनेतून ही पदं भरली जातील का व तसंच काही वर्षापासून रखडलेली जवळपास हजार कामं रद्द करण्यात आलेली आणि नवीन त्या ठिकाणी आराखडा तयार करण्यात आलेला आहे त्यामुळे ही कामं आणि नवीन किती कामं त्या ठिकाणी घेणार आहे हा माझा तिसरा प्रश्न सभापती मोदय याच विषयाच्या संदर्भात लक्षवेधीच्या माध्यमातून सभागृहामध्ये याच्यापूर्वी ही चर्चा झालेली आहे सन्मान्य सदस्यांनी आता उल्लेख केल्याप्रमाणे दोन हजार सतराला मृद व जलसंधारण विभागाला शासनाने मान्यता दिल्यानंतर त्यावेळेसच जवळपास सोळा हजार चारशे तेवीस पदं या विभागाला आकृतिबंध राहीन अशा पद्धतीचा निर्णय घेण्यात आला होता आणि ही पदं सभापती मोदे जलसंपदा आणि कृषी विभागाकडून वर्ग करण्यात येणार होती परंतु या ठिकाणी ही पदं जलसंधारण विभागाला मृद जलसंधारण विभागाला मिळाली नाही मग मृदव जलसंधारण विभागाने नवीन या ठिकाणी एक आकृतीबंध तयार केला आणि तो वित्त विभागाला पाठवलेला आहे राज्यातल्या सध्या बदलत्या परिस्थितीचा अंदाज घेऊन या ठिकाणी आमच्या विभागाने खऱ्या अर्थानं फिल्डवर काम करणारी यंत्रणा आम्हाला आवश्यक होती आणि त्यानुसार आम्ही या ठिकाणी जो प्रस्ताव पाठवलेला आहे आठ हजार सहाशे सदुसष्ट पदाला वित्त विभागाने आकृतीबद्धाला मान्यता दिलेली आहे आणि जी पदं अनावश्यक होती सभापती मोदय ज्याच्यामध्ये भंडारपाल आहे अनुरेखक आहे टंकलेखक आहे चौकीदार आहे तर अशा या ठिकाणी जी पदं आम्हाला आवश्यक आहे अशा पद पदाच्या संदर्भामध्ये आम्ही जो काही आकृतीबद्ध पाठवला होता विभागाला तो वित्त विभागाने मान्यता दिलेली आहे आणि लगेच आता ती प्रक्रिया सन्मान्य सदस्यांनी जसं सांगितलं हे सर्व पदं भरण्याच्या दृष्टीनं आमचा विभाग या ठिकाणी आता प्रयत्न करणार आहे या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी दुसरा प्रश्न विचारला की जी प कामं या ठिकाणी जल मूर्द जलसंधारण विभागाने रद्द केलेली आहे याचा एक आढावा आम्ही विभागाने घेतला सभापती महोदय ज्या कामामध्ये लोकांचा विरोध आहे ज्या कामामध्ये वनजमिनीच्या संदर्भात अनेक अडथळे आहेत आणि ज्यावर खर्च झालेला आहे पण प्रमा दिलेल्या होत्या अशा कामांच्या या ठिकाणी मान्यता विभागाने रद्द केलेल्या आहेत परंतु सन्मानिय सदस्यांचं पेसिफिक अशा पद्धतीची काही मागणी असेल तर ती तपासून घेऊ आणि त्या संदर्भात निर्णयसुद्धा घेऊ सभापती मंडळ